रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे.
नमस्कार रसिक श्रोते हो, रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज. आ. भगत ज्युनियर कॉलेज Gavhan-kopar येथे आपले सहर्ष स्वागत. विद्यालयाचे आधारस्तंभ व रयत शिक्षण संस्थेचे थोर देणगीदार व मॅनेजिंग कौन्सिलचे ज्येष्ठ सदस्य, लोकनेते माजी खासदार आदरणीय श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने या विद्यालयाचा यशस्वी शैक्षणिक प्रवास सुरू आहे. या प्रवासातील पुढचे पाऊल म्हणजे विद्यालयाच्या प्राचार्या व मॅनेजिंग कौन्सिलच्या सदस्या सौ. ज्योत्स्ना ठाकूर मॅम यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेला नवोपक्रम एक मुलाखत यशस्वी माजी विद्यार्थ्याची. या सत्रात आज आपण मुलाखत घेणार आहोत विद्यालयाचे माजी विद्यार्थी व विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमन व संस्थेचे जनरल बॉडी सदस्य, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व उद्योग क्षेत्रातील एक बहुआयामी व्यक्तिमत्व आदरणीय श्री अरुण शेठ भगत साहेब यांची. सर, आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपल्यासाठी माझा पहिला प्रश्न हा असेल, आपण सामाजिक क्षेत्रात केव्हा आणि कोणाच्या प्रेरणेने आलात?
नमस्कार. मी सामाजिक क्षेत्रामध्ये जवळ 1984 साली माननीय भगतसाहेब, स्वर्गीय जनरल आत्माराम भगतसाहेब यांच्या मुलं, त्यांच्याबरोबर मी समाजकारणामध्ये आलो आणि मग त्यांच्या पुढं त्यांच्या बरोबर राहूनच मी समाजकारणामध्ये सतत भाग घेत राहिलो.
सर, आपण सामाजिक कार्यात एवढे व्यग्र असताना आपल्याला राजकारणात येण्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली?
मी 1993 साली मी सरपंच झाल्यानंतर माननीय आपले सर्वांचे नेते माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मुलं मी खरा म्हणजे राजकारणामध्ये आलो. कारण सरपंच बिनविरोध म्हणून मला आणि सर्व ग्रामस्थांनी त्यावेळेला मला बिनविरोध सरपंच आपल्या गव्हाण ग्रामपंचायतचं निवडून दिलं आणि तेव्हापासून मी राजकारणामध्ये रामशेठ ठाकूर साहेबांच्या बरोबर तो आत्तापर्यंत मी रामशेठ ठाकूर साहेबांबरोबर राजकारणामध्ये आलो आणि त्यांनीच सर्व जी राजकारणामधले काही पदं आहेत ती सर्व रामशेठ ठाकूर साहेबांनीच मला दिलेली आहेत.
सर, आपण राजकारणात आलात, स्थिर स्थावर झालात. राजकीय क्षेत्रात आल्यानंतर आपल्याला प्रशासकीय काम करण्याची संधी मिळाली का आणि ती कोणती हे थोडक्यात सांगा.
त्यामुळे राजकारणामध्ये आल्या आल्या मला पहिलं सरपंचाचं पद मिळालं, त्याच्यामध्येच मला सर्व प्रशासकीय कामांची सुद्धा माहिती त्या ठिकाणी झाली. त्यानंतर थोडा पुढे जर जाऊन बोललो तर पनवेल अर्बन बँकेचा मी व्हाईस चेअरमन त्यावेळेला झालो आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा बँकेचं प्रशासकीय कार्यामध्ये मला काम करण्याची त्या ठिकाणी मला संधी मिळाली.
सर, सरपंच झाल्यानंतर ग्रामपातळीवर आपण अनेक विकासात्मक कामे केली. अनेक वेळा आपल्या भाषणातून आम्ही ते ऐकलेले सुद्धा आहे. याचबरोबर आम्ही आपल्या पहिल्या भाषणाचा सुद्धा प्रसंग ऐकलेला आहे. तर मला असं विचारावंसं वाटतं की आपण पहिलं भाषण कोणतं केलं होतं आणि त्यावेळचा आपला अनुभव कसा होता?
आज तुम्ही सर्व लहान लहान मुलं आहात आणि मला वाटतंय सिनियर KG junior KGला गेल्यापासून तुम्हाला स्टेजवर सर्वांना माईक तुमच्या हातामध्ये आता मिळतो. म्हणजे सर्व मुलांनाच, मग ती इंग्रजी माध्यमाचे असू द्या किंवा मराठी माध्यमाचे असू द्या, तर सर्वांना आता स्टेज लहानपणापासून मिळालं आहे. परंतु आम्हाला स्टेज बोलल्यानंतर मी 39 वर्षाचा झाल्यानंतर सरपंच झाल्यानंतर मला त्या ठिकाणी पहिला माईक घेण्याची संधी रामशेठ ठाकूर साहेबांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची मिटिंग, आमची जुना ग्रामपंचायतचं ऑफिस आहे या गावामध्ये अशोकच्या घराजवळ, पहिलाच माईक आणि पहिलाच भाषण बोलल्यानंतर त्या ठिकाणी मला फुल धडकी भरली आणि कसं तरी करत मी त्यांचे एक दोघांची नावं घेतली. शेठचा मला वाटते होते जयम म्हात्रे होते, महेंद्र शेठ घरत, भाऊशेठ वगैरे ह्या लोकांची नावं तीन चार घेतली आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. हा तो खरा प्रसंग मला भाषण करताना नेहमी आठवतो.
आपण आम्हाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रांमधील आपले समृद्ध अनुभव कथन केले. सर, मला आपल्या शालेय आठवणींबद्दल काही विचारावंसं वाटतं. आपल्याला शाळेत शिकत असताना कधी शिक्षा झाली का व कोणत्या कारणासाठी झाली होती?
मला वाटते आता जर मुलीला कुठल्या किंवा मुलाला कानाला पकडलं तर ताबडतोब घरी जाऊन सांगतात का मला रंधवे सरांनी मारलं, यांनी मारलं. परंतु त्यावेळची वेळ अशी होती, मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकत असतानासुद्धा आम्हाला सोलकर गुरुजींची आठवण नेहमी येते. का तर मराठी माध्यमात शिकत असताना सातवीला म्हणजे त्यावेळेला त्यांनी आम्हाला भरपूर मारलेलं आहे. म्हणजे त्यांची पण त्यांनी हौस करून घेतली आणि आमची मार खायची पण हौस पुरी झाली. सतत हा मी जो शाळेत होतो तोपर्यंत भरपूर सरांनी आम्हाला मारले. या ठिकाणी मी बुमनाले सरांचा नेहमी उल्लेख करतो, का तर आज बुमनाले सर त्यावेळेला एवढे मारले नसते तर मला वाटतं कदाचित मी इथपर्यंत आलो असतो किंवा नाही, ही पण मला माझ्या मनामध्ये नेहमी कधी कधी आठवण मला येते. कारण तर मला त्यावेळची गरिबी जर आपण बघितली तर आम्हाला शर्ट मिळायचं म्हणजे फार कष्ट करून आईवडील ते शर्ट 100-200 रुपये आणून शर्ट पॅन्ट आणून द्यायचे. एका वेळेला असं झालं का आठवीला असताना बुमनाले सरांनी आम्हाला सांगितलं का नवीन शर्ट पाहिजे, तर ठीक आहे, मी त्या दिवशी गेलो, घरी गेलो आणि आईवडिलांना सांगितलं की मला नवीन शर्ट पाहिजे, सरांनी सांगितलं आहे. 2 दिवस विचार करण्यात गेले आणि 2 दिवस पैसे जमा करण्यामध्ये गेले. असे 4 दिवसानंतर मग पनवेलला जाऊन मला तो शर्ट शिवला आणि 5-6 दिवसानंतर मी तो शर्ट शिवून नवीन शर्ट बोलल्यानंतर त्याचा आनंद त्यावेळेला खरा वाटत होता. आता तुम्हाला कसं नेहमी नवीन कपडे मिळतात, तर त्यावेळेला नवीन शर्ट घालून मी अशीच मी शाळेमध्ये आलो आणि मग सरांनी मला पहिला प्रश्न विचारला का 5-6 दिवस तू कुठं होता? मी सांगितलं सर तुम्ही मला नवीन शर्ट शिवायला सांगितला होता आणि तो शर्ट मला शिवायला 4-5 दिवस गेले आणि म्हणून मी 4-5 दिवस शाळेमध्ये आलो नव्हतो. मग जुना शर्ट काय केला? आता नवीन शर्ट यांनी सांगितलं आहे, त्यांना तर मी विचारू शकत नव्हतो त्यावेळेला का सर तुम्हीच मला नवीन शर्ट सांगितला आणि आता जुना कुठे आहे विचारता. तर मी थाप मारली थोडीच तर तो फाटला होता म्हणून. आणि मग त्यांना त्याचा कसा राग आला म्हणून मला एवढं मारलं त्यांनी तर तुम्हाला सर्व मुलांना अजून तुम्ही कधी मार नसेल खाला, एवढा मार बुमनाले सरांनी मला त्यावेळेला दिला. आणि त्यावेळेचं सर्व तरुण रक्त, आमची सर्व भांडणाचं गाव म्हणून पण काही लोक ओळखायचे आम्हाला, पण तुम्ही घरी जाऊन सांगितलं नाही की मला मारलं सरांनी म्हणून, पण तो त्याचा फायदा मला आज बघायला मिळतो की ज्या रूममध्ये मला सरांनी मारलं होतं तीच आज आपली चेअरमनची रूम आहे आणि त्याच्यामध्ये चेअरमन म्हणून मला बसण्याचा मान त्या ठिकाणी भेटला. हे खरंच संयम त्यावेळेला मी ठेवला. तर असा संयम आपण विद्यार्थ्यांनी ठेवणं नक्कीच गरजेचं आहे. जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर संयम आपण नक्कीच ठेवावा.
सर, आपण एवढ्या सर्व क्षेत्रांमध्ये व्यस्त असताना आपल्या कुटुंबासाठी वेळ कसा देता?
कुटुंबासाठी वेळ देतो. हौस असली का माणसाला एकदा सर्व ठिकाणी लक्ष देता येतं. मी सकाळी किती वाजता उठून 7:30 8ला मी घरातून बाहेर पडायचो. आता थोडे 2-3 महिने थोडा उशिरा जातो, कारण पहिलं सुरुवातीला लवकर उठला का चहा पाणी घ्यायचं आणि मग नाश्ता करायला पनवेलला ऑफिसला. तर अशा पद्धतीने दिवसभर काम करत असताना कुटुंबाची आठवण न येणं म्हणजे ते बरोबर नाही आहे. 3 मुली, मुलगा, नातू एवढ्यांना सगळ्यांना सांभाळायचं म्हणजे ते घरावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. तेवढी जास्त मेहनत करायला लागायची, कारण जास्त काम तिथे करायचं, पुन्हा घरात पण त्या पद्धतीनं आपण मुलांवर लक्ष देऊन कुटुंबाचा गाडा व्यवस्थितपणे मी तसा चालवला. कारण तर पण मेहनत भरपूर लागली त्या गोष्टीला.
सर, आपण सामाजिक व राजकीय क्षेत्राबरोबरच उद्योग क्षेत्रामध्येही आपला जम बसवला आहे. तर आजच्या युवा पिढीने फक्त नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसायाकडेही वळावे, यासाठी तरुणांना आपण काय संदेश द्याल?
माझी तरुणांना एक सर्वांना विनंती राहील की आपण फक्त नोकरी की नोकरी न करता आपण व्यवसाय करणं, नोकरी देण्याचं काम आपण करायला पाहिजे. नोकरी घेण्याचं काम नाही, तर नोकरी देण्याचं काम युवकांनी करावं असं मला मनापासून वाटतं. मी प्रत्येक भाषणामध्ये त्याचा उल्लेख नेहमी करत असतो. कारण आपण 4 माणसांना जर नोकरी दिली, 4 मुलांना नोकरी दिली तर त्यांचं नक्कीच त्या ठिकाणी कल्याण होईल, गरजेचं आहे. आपण मी मगाशी संयम सांगितला, तशी मेहनत करणंसुद्धा भरपूर गरजेचं आहे. मी तुम्हाला माझ्याबद्दल एक सांगेन, आम्ही माझे 20 एक वर्षाचा असेल त्यावेळेला आमचं शेत कुठं होतं, जासईच्या पुढं मंदिर आहे बघा, शंकराचं मंदिर आहे, त्याच्या रेल्वेच्या त्या बाजूला आमचं एक शेत होतं. आणि त्या शेतावर शेत इथून आपण आवण नेऊन म्हणजे रोपं नेऊन आपण त्या ठिकाणी तो शेत लावायचा. तर माझा भाऊ एक 50 ते असतात जुड्या त्या घ्यायचा आणि मी किती 100 घ्यायचो. म्हणजे मेहनत करण्याची माझी क्षमता ही पहिल्यापासून त्या ठिकाणी जास्त आहे. काही गोष्टी सांगू शकत नाही एवढे ओपनली, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये मी जास्त काम करण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. बॉडी पण तशीच त्या टायमाला माझी होती आणि म्हणून ते काम करणं मला नक्कीच शक्य झालं.
सर, आपण या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, याच विद्यालयाचे स्थानिक शाळा समितीचे चेअरमन आणि आशिया खंडातील सर्वात मोठ्या असणाऱ्या या संस्थेचे जनरल बॉडी सदस्य. हा जो यशस्वी प्रवास आहे, म्हणजे माजी विद्यार्थी ते चेअरमन, या यशस्वी प्रवासाविषयी या क्षणाला आपल्या नेमक्या भावना काय आहेत?
माझ्या भावना बोलल्या तर मी तुम्हाला माहीत आहे की माझा पहिला कुठलं काम असेल, उदाहरणार्थ माझा वाढदिवस असेल, तो मी दुसरीकडं न साजरा करता आपल्या हायस्कूलमध्ये येऊन, म्हणजे ज्या ज्या हायस्कूलनी, ज्या शाळेने आम्हाला मोठं केलं, मला वाटतं हीच हायस्कूल जर झालं नसतं तर इथं सर्व जे लोक कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते शिकलेच नसते ना आज कुठंतरी देशोधडीला लागल्याप्रमाणे ते फिरत राहिलो असतो आम्ही सर्व लोक. म्हणून या संस्थेवर, या शाळेवर, या संस्थेवर जेवढं प्रेम आहे की कर्मवीर अण्णांनी जर ही संस्था काढली नसती, स्वर्गीय जया भगत, रामशेठ ठाकूर साहेब किंवा दत्तूशेठ पाटील, आमचे विठ्ठल भगत, हे सर्व मंडळींनी आणि गावातले भिकूशेठ वगैरे जे कार्यकर्ते होते जुने, त्या लोकांनी जर या शाळेला मदत केली नसती तर मला वाटतं आमच्यासारखे विद्यार्थी, म्हणजे स्वतः मी तरी कुठं शिकायला जाऊ शकलो नसतो. आणि म्हणून या शाळेबद्दल आमच्या मनामध्ये आदर नक्कीच आहे. आणि मला वाटतं की ही शाळा नसती तर मी कुठं ना कुठं म्हणजे इथं तर दिसलो नसतोच कुणाला, परंतु बहुतेक लोक पण दिसले नसते. आणि म्हणून या शाळेच्याबद्दल इथं जो शिकलो आम्ही त्याच्याबद्दल आम्हाला खरोखर मनापासून आनंद वाटतो की हा पाया आहे, इथं पाया झाला आणि शिकवलं आम्हाला, मार खायला शिकवलं, कामं करायला शिकवले, सगळ्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी आम्हाला मिळालं. आणि म्हणून आज समाजामध्ये जात असताना आम्हाला एवढा अनुभव इथं मिळाला. भरपूर शिक्षकांनी मला, कुलकर्णी शिक्षक होते इथं, आम्हाला एकदा सांगितलं का ते ड्रॉइंगचे टीचर होते ते, त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही ते काय कागद, कोरा कागद होता तो आम्ही बारीक गुंडाळून आणला आणि मग त्यांनी तो बघितला, त्याने आम्हाला भरपूर मारलं. मग एवढं आम्हाला काय माहीत नव्हतं का कसं शिकावं, काय करावं, का तर तेवढं मार्गदर्शन घरातसुद्धा, घरात पण तेवढं शिक्षित नव्हते लोक, आईवडील. पण तो इथं आल्यानंतर आम्हाला वाटलं का शिक्षणाशिवाय हा पर्याय नाही आहे. आणि म्हणून माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती राहील, एक सल्ला राहील की आपण चांगल्या पद्धतीचं मेहनत घ्या आणि हे चांगलं शिक्षण पूर्ण करा. आज तुम्हाला रामशेठ ठाकूर साहेबांसारखे नेतृत्व आपल्याला सर्वांना भेटलेलं आहे. कुणाला शर्ट नसला, कुणाला शूज नसले तर ते शाळेला पूर्ण शूज देण्याचं काम ते त्यांनी केलेलं आहे. सर्व जे काही लागेल ते दरवर्षी वह्यांचं वाटप करतात, सुरुवातीला पुस्तकांचं वाटप करत होते. तर अशा पद्धतीनं आमच्या वेळेला आम्हाला कोण देणारा असा नव्हता, कारण तर त्यांच्याचकडं नव्हतं, दुसऱ्याकडं तर ते एवढ्या लोकांना कुठून देणार. म्हणून आम्ही त्यावेळेला रद्दीमध्ये जी पानं कोरी मिळायची ती पानं जमा करून बाइंडिंग करून आम्ही वह्या बनवून त्याच्यावरून आम्ही शिकलो शाळेमध्ये. म्हणजे आमचे अनुभव बोलले तर तुम्हाला 10 वह्या दिल्या मंडळाकडून, आमच्या ठाकूर स्वामी विकास मंडळाकडून, तरी तुम्हाला तेवढं काय आनंद वाटत नाही. पण तेव्हा आम्हाला एखादी वही जर भेटली असती तर भरपूर आनंद झाला असता. परंतु आम्ही ती रद्दीमधून बनवून शाळा शिकलो. हा एक आमचा मोठे आम्हाला तोच खरा अनुभव याच्या पुढच्या कालामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून या संस्थेच्या चेअरमन झालो हे सर्वात मोठं पद आहे असं मला नक्कीच वाटतं. का रयत शिक्षणमध्ये एवढी मोठी संस्था आहे, आशिया खंडामधील सर्वात मोठी संस्था, ज्यांचे अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेबांसारख्यांची संस्था, रामशेठ ठाकूर साहेब त्या ठिकाणी मॅनेजिंग कौन्सिलमध्ये आहेत. या संस्थेमध्ये चेअरमन व्हायला मिळणं हे सुद्धा कुठेतरी भाग्य लागतं. आणि म्हणून मला या ठिकाणी चेअरमन म्हणून गेल्यापासून बाहेरसुद्धा अनेक पदं भेटली, त्या ठिकाणीसुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी त्या ठिकाणी मला सतत मिळत गेली. आतापर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये भरपूर जसं तुम्हाला आम्ही सुरुवातीला मळे लावायचो, मले म्हणजे भाजीची शेती लावायचो त्यावेळेला. आणि मी भाजी घेऊन म्हणजे पडवळ वगैरे ही भाजी घेऊन आम्ही पनवेलला जायचो विकायला. जे भाजी मार्केट आहे आतमध्ये, कृषी उत्पन्न बाजार समिती त्याला बोलतात, ज्या ठिकाणी मी भाजीपाला विकायला जायचो त्या भाजीपाल्या त्या केंद्रामध्ये मी सुद्धा त्या ठिकाणी याचा सभापती झालो. म्हणजे ज्या ठिकाणी भाजी विकली त्या ठिकाणचा सभापतीसुद्धा मी झालो. म्हणजे हेच भाग्य खरं लागतं की ज्या ठिकाणी मी मेहनत केली त्या ठिकाणी मला पद मिळलं किंवा मान मिळणं हे खरं असायला पाहिजे. दुसऱ्या क्षेत्रामध्ये सतत मिळत राहिलं, पण ही 2-3 ज्या गोष्टी आहेत, एक कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, त्या ठिकाणी मी संचालक झालो. म्हणजे काय नाव नाही गाव नाही कुठलं मतदान, श्रीवर्धनपासून ठाणा सर्व या भागातली मतदारांनी मला, आमचे ठाकूर साहेब असतील, त्यावेळी दत्तूशेठ आहेत, बाळांबा, या लोकांच्या मुलं मला सर्व लोकांनी त्यावेळेला मतं दिली आणि मी त्या ठिकाणी निवडून आलो. म्हणजे अनेक प्रकारची जर इथेच मी उलटा फिरलो असतो बुबनाले सरांवर तर पुढचं मला काहीच भेटलं नसतं. हे एक खरं घेण्यासारखी गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये आहे की आपण शांत राहिलो आणि अजूनपर्यंत शांतच राहतो, परंतु आपल्याला सर्व पदं त्या ठिकाणी मिळत जातात. आणि अशा तुमचा आशीर्वाद असला तर तुम्ही आम्हाला बोलत जा, आम्ही नसलोही तरी तुम्हाला भाषण करायला आम्ही नेहमी येत जाऊ. धन्यवाद.
सर, आपण या मुलाखतीच्या माध्यमातून अतिशय मनमोकळेपणाने आणि दिलखुलासपणे आमच्याशी संवाद साधला, याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी आपले मनस्वी आभार व्यक्त करते. आणि आपल्याबरोबर विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य श्री अनंत शेठ ठाकूर साहेब आणि श्री विश्वनाथ कोळी साहेब, तसेच विद्यालयास नेहमीच सहकार्य करणारे श्री विजय शेठ घरत साहेब आणि श्री देशमुख साहेब व अन्य सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.
विषय सर्वथा नावडो कदंद्री कमळी दडो मुरडिता हटाने अडो वियोग घडता रडो मन भव चरित्री जडो. सुसंगती सदा घडो सुजन भाग्य कानी पडो कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो कदंद्री कमळी दडो मुरडिता हटाने अडो वियोग घडता रडो मन भव चरित्री जडो.